नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये स्वरूपचं बर्थडे सेलिब्रेशन आणि त्यापूर्वीची तयारी तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर चाळीस माणसांची पावभाजी आम्ही कशी प्रकारे बनवलेली आहे, किती सामान लागलेलं आहे याचे डिटेलमध्ये माहिती आणि डेकोरेशन कसं केलेलं आहे ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर थोडंसं मला आहे ना बरं वाटत नव्हतं, त्यामुळे मी बड्डेच्या आधी दुपारीच म्हणजे डॉक्टरकडे जाऊन आली, जेणेकरून म्हटलं मेडिसिन घेतल्यावरती बड्डेपर्यंत वगैरे थोडंसं बरं वाटेल. आणि हे बघा, पावभाजी बनवायला घ्यायची होती, चाळीस माणसांची बनवायची होती. तर इथे आहे ना अडीच किलो बटाटा, एक किलो फ्लावर, एक किलो टमॅटो, पाऊण किलो वाटाणे, पाव पाव किलोचे असे तीन पॅक आणले होते फ्रोझन, आणि पाव किलो शिमला मिर्च घेतली होती. तर सगळ्यात आम्ही आधी भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर आहे ना मी आणि माझी फ्रेंड शुभदा, मला तब्येत बरे नसल्याकारणाने आहे ना मला जास्त काही करता आलं नाही, त्यामुळे आहे ना पूर्ण एटी पर्सेंट तिने सगळं पावभाजी केली आणि खरंच खूप टेस्टी झाली होती. तर इथे ना तिने सांगितल्याप्रमाणेच आम्ही काय केलं होतं की आधी बटाटे वगैरे सगळ्या भाज्या आहे ना बारीक कटिंग करून घ्यायच्या, जेणेकरून आहे ना परत मॅश करताना प्रॉब्लेम होत नाही. आणि मग अशा सगळ्या भाज्या मी कट करून घेतल्या आणि तोपर्यंतच आहे ना पिता दिदी आली होती आणि त्यामुळे स्वरूप देखील खुश झाला होता. आणि पिता दिदीकडे ना पूर्ण डेकोरेशनची जबाबदारी होती आणि तिने ती पूर्ण छान असं डेकोरेशन केलं होतं. तर इथे शिशाला भूक लागली होती म्हणून माऊ तिला चारत होती आणि मला बरं नव्हतं वाटत म्हणून ती बोली तू थोडा वेळ ती रेस्ट कर, म्हणजे मी थोडा वेळ तिला चारते. आणि इथे ना भाज्या आम्ही कुकरला लावल्या होत्या, तर एक पाच लिटरचा कुकर आणि एक सात लिटरचा कुकर. आणि आता मेन प्रॉब्लेम काय होता, दोन्ही कुकर लावले पण शिट्ट्या कुठल्या कुकरची होती यासाठी बघा ती स्वतः तिथे बसलेली आहे आणि ती काउंट करते, ह्या कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यात, त्याच्या पाच झाल्यात. अशा मी चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या म्हणजे भाज्या छान अशा व्यवस्थित शिजल्या जातील. आणि इथे बघा पिता दिदी आल्यावरती तिने ना छान असं डेकोरेशन करायला घेतलं होतं आणि तोपर्यंत आहे ना कुकर देखील आमचा इथे थंड झाला होता आणि भाज्या मॅश करायच्या होत्या. तर एवढ्या प्रमाणामध्ये आहे ना चाळीस माणसांची जेवण आरामात होतं, लहान मोठे सगळे पकडून. आणि उलट शिल्लक देखील एक चार पाच माणसांची पावभाजी शिल्लक देखील राहिली होती. तर ह्याचा आहे ना डिटेल व्हिडिओ, भाज्या कशा निवडायच्या, कुठल्या घ्यायच्या बटाटा पावभाजीसाठी, त्यावरती देखील मी एक पूर्ण व्हिडिओ करणार आहे, नक्की बघा. तर इथे बघा भाजीमध्ये शिजताना आहे ना आम्ही पावभाजी जेवढी असेल ना भाजी त्याच्यावरती थोडंसं असं वर पाणी येईल एवढं टाकलं होतं आणि त्यामुळे ते पाणी आम्ही आधी गाळून काढतो, म्हणजे हेच गरम पाणी आपल्याला पावभाजी करताना टाकायचं आहे. तर इथे बघा दोन्ही कुकरमध्ये थंड आधी होऊन दिलं आणि त्यानंतर पाणी वेगळं काढलं आणि भाज्या मॅश करायला घेतलं. आणि आधी सांगितल्याप्रमाणे चार ते पाच शिट्ट्या काढल्यामुळे ना भाज्या ओव्हरकुक झाल्या होत्या, त्यामुळे मॅश देखील पटकन करता आलं. त्यानंतर मोठं पातेलं घेतलं, दोन वाटी तेल टाकलं आणि अंदाजे म्हणजे एक फोर्टी सेवनवाला जो सुहाना मसाला किंवा पावभाजीचा जो मसाला भेटतो तो घेतला आणि एक टेन रुपीजचं पॅकेट देखील घेतलं होतं पावभाजी मसाला, म्हणजे एक साठ ग्रॅम मसाला टाकला होता. पाव किलो कांद्याची पेस्ट केली होती आणि एक वाटीभर अद्रक लसूणची पेस्ट केली होती. तर पहिला कांद्याची पेस्ट व्यवस्थित छान अशी परतून दिली आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली त्याच्यामध्ये आणि एक दोन मिनटं छान व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. आता एक वाटी पावभाजी टाकल्यानंतर मी सेम वाटीने म्हणजे टेबलस्पूनने चार पाच टेबलस्पून होतील, पाच टेबलस्पून कश्मीरी लाल मिरची पावडर टाकली तेलामध्ये, त्यामुळे ना कलर छान येतो. खरं तर आज मला ना बीट देखील टाकायचं होतं, पण मला बाजारामध्ये बीट भेटलं नाही, त्यामुळे ते राहून गेलं. जर तुम्हाला भेटलं ना तर नक्की टाका, त्याने टेक्स्चर आणि कलर खूप छान येतो. तर इथे बघा मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतल्यानंतर जे आपण पाणी काढलं होतं ना पावभाजीमधलं, तेच आपण थोडं थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे, त्यामुळे तरी किंवा कलर खूप छान येतो. तर हे बघा थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून आहे ना मसाले खाली करपणार नाही आहे. खरं तर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात पावभाजी बनवणार होतो, त्यामुळे थोडंसं टेन्शन होतं आणि थोडंसं सर्च करून सगळ्यांना विचारून केलं होतं, त्यामुळे अगदी परफेक्ट प्रमाणात झालेली आहे. जर तुम्हाला कुठल्याही कार्यक्रमासाठी बनवायची असेल तर अगदी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे, कारण का मी बरंच सर्च करून आणि बरंच ताईंना वगैरे विचारून हे केलेलं आहे, त्यामुळे अगदी माझी परफेक्ट झाली होती. अजिबात तिखट मीठ कमी झालं नव्हतं. खरं तर हे प्रमाण तिखट मिठाचं शुभदाचं होतं माझ्या फ्रेंडचं, पण तिने अगदी परफेक्ट टाकलं होतं. तर हे बघा भाजी ॲड केली आणि त्यानंतर जास्त प्रमाणात होती, त्यामुळे आहोंना थोडीशी मदत घेतली, म्हटलं तुम्ही थोडंसं मिक्स करून द्या. आणि पंधरा ते वीस मिनटे ना भाजी छान असं स्लो फ्लेमवरती छान असं शिजून दिली, त्याने चव छान लागते. आणि शेवटी बारीक कट केलेली कोथिंबीर चिरून घेतली. आता इथे पावभाजी झाली होती आणि त्याचबरोबर मुलांनी बघा असं सुंदर असं बलूनचं डेकोरेशन केलं होतं आणि स्वरूप देखील मध्ये मध्ये त्यांना मदत करत होता. खरं तर तो मध्ये मध्ये आहे ना त्याचंच हे बघा हॅपी बर्थडेचं त्याला एक त्याच्या दादानी ना छान असं बलून करून दिलं होतं पेंट करून, तर ते त्याला खूप आवडलं होतं. आता हे बलूनचं डेकोरेशन बघा घरीच आम्ही आहे ना मार्केटमध्ये भेटतात असे सेपरेट बलूनचे पॅकेट आणलेलं होतं. जे गोल्डन बलून्स आहेत ते एक सेवन्टी रुपीजचं आणि जे पर्पल कलरचे बलून्स आहेत ते फिफ्टी रुपीजचं. आणि जी त्याच्यासाठी जी बांधायला जी रील भेटते ती एक फोर्टी रुपीजची होती. त्यामुळे अगदी हे आहे ना डेकोरेशन आहे ना सगळं पूर्ण मिळून खर्च, मागचे जे कर्टन्स वगैरे आहेत ते चारशे पाचशेमध्ये हे अगदी डेकोरेशन सुंदर होतं. आणि हॅपी बर्थडेचं बॅनर वगैरे मी पूर्ण किट घेतला होता, ते अडीचशेचं पडलं. आणि सेपरेट बलून्स मला एक शंभर रुपयाचे, त्यामुळे फाय हंड्रेडमध्ये माझं पूर्ण असं डेकोरेशन देखील छान असं रेडी झालं होतं. त्याचबरोबर आहे ना त्या बलून्समध्ये लावायच्या छोट्याशा लाईट देखील होत्या, त्या देखील घेतल्या. तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. तर हे ना पूर्ण डेकोरेशन सगळं मुलांनी केलेलं आहे आणि एवढं सुंदर केलेलं आहे ना, अप्रतिम केलं होतं, खूपच छान वाटतंय डेकोरेशन. आणि इथं आहे ना सगळे दादा डेकोरेशन करतायत, म्हणून स्वरूपला देखील त्याचं आहे ना स्वतःचं असं वेगळं डेकोरेशन करत होता, म्हणून तो पप्पांच्या ऑफिसमध्ये जाऊन आहे ना छान असं छोटंसं डेकोरेशन करत होता, जे जेवढे जेवढे त्याला बलून्स भेटत होते ना सगळे घेऊन एका वॉलला लावत होता. तर इथे बघा पिता दिदीने परत मी तिला ते बलून्स दिले आणि तिला म्हटलं तू एका साईडला हे लावून घे. आता मुलं आहे ना बराच आहे ना काम करून खूप त्यांना थकवा आला होता आणि भूक देखील लागली होती. त्यामुळे म्हटलं आता थोडंसं तुम्ही ब्रेक घ्या, सगळं झालेलं आहे, फ्रेश व्हा, थोडंसं काहीतरी खावा म्हटलं. पावभाजी पण रेडी झाली होती पण ते नको बोलले खायला. मग थोडंसं वेफर्स वगैरे त्यांनी खाल्ले आणि नंतर त्यानंतर सगळे गेस्ट वगैरे यायला सुरुवात झाली आहे. बघा किती अप्रतिम डेकोरेशन केलेलं आहे, अगदी फाय हंड्रेडच्या अंडर सगळं डेकोरेशन झालं. त्यानंतर ताई आल्या, म्हणजेच पिता दिदीची मम्मी, आणि ह्या बऱ्याच दिवसांनी आल्या होत्या, त्यामुळे खूप आनंद झाला होता. अगदी समोर राहत होत्या, जे समोर दरवाजा दिसतोय तिकडे, आणि तो दरवाजा बघून मला नेहमीच त्यांची आठवण येते. तर इथे माझी मामाची मुलगी देखील आली होती, तर तिने ना इथे केकसाठी जे डेकोरेशन करायचं होतं ते तिने केलं. तिला म्हणलं थोडंसं स्वीट अँड सिम्पलच कर, तर इथे फक्त गुलाबांच्या पाकळ्यांनी तिने असं छान डेकोरेशन केला. केक देखील आणला होता. आणि आता इथे बघा स्वरूपला आहे ना अजिबात राहत नव्हता की मम्मा आतमध्ये कुठला केक आहे, म्हणून तो सारखं तिकडे जात होता. आणि तिथे थोडीशी छोटीशी असं जागा होती म्हणून तो आतमध्ये जाऊन बघत होता की मम्मा मला केक बघायचा आहे, कुठल्या कलरचा आहे वगैरे.
थांब जरा, केककडे जाऊ नका.
स्पायडरमॅन
तू इकडे बाहेर बाहेर.
बघितला स्पायडरमॅन.
कुणी ओपन केलं?
मम्माने केलं? खरं सांग. मामा खरं.
अजून एखादी टाकते मग.
बास मनीषा, एवढे मुलं बसतील का? बस बस. हो, बस बस एवढे. हो, बसा बसा बस. आराध्या बस.
कधी एकदाच ते केक वरचा कव्हर ओपन होणार.
आणि ते सेजलने म्हणून तो थांबलाय, त्याने कधीच उघडला असता.
सेजलला घाबरतो का?
सेजलला
ती विकली आहे.
विठ्ठल मंदिर,
गोळा पण हे बघा, ह्याची बहीण आहे.
आयुष्याची बहीण.
कुठे रे?
सॉरी.
ती चांगली आता मोठी झाली.
फोडू नको.
ये ये.
आपण दोघं काय, माझा बर्थडे नाहीये.
मनीषा, जरा नॅपकिन तिचं चॉकलेट पुस ना तोंडाला, चॉकलेट लागली तिच्या. ती बसली कशी बसेल बघ ना, अशी करून बसली.
स्माइल कर. तिच्या स्माइल कर स्वरूप.
तर केक कटिंग करायचा होता. सगळ्यांनी अगदी छान ओवाळून घेतलं, छान छान गिफ्ट्स दिले, त्याला छान शुभेच्छा दिले आणि त्यानंतर इथे केक कट करायला घेतला. खरं तर आहे ना श्रीशान स्वरूपने आधीच थोडंसं आहे ना टेस्ट करून बघितला होता.
थांब थांब थांब.
हा काय हो भाजी? खरं तर बड्डे करण्यापूर्वी ना खूप टेन्शन आलं होतं की मला जमेल का, शिशा वगैरे रडेल, त्यामुळे ना असं खूप टेन्शन होतं की एवढ्या लोकांचं जेवण, पावभाजी जरी असली तर म्हटलं बनवता येईल का आपल्याला परफेक्ट, आणि त्यानंतर पुढे जेवण वगैरे वाढायला. पण सगळ्यांनी एवढी मदत केली ना. आज माझं घरातले फॅमिली मेंबर कोणीही नव्हतं, पण मला ह्या अजिबात कोणीसुद्धा अशी जाणीव करून दिली नाही आहे की माझ्या घरातलं कोणी नाही आहे. कारण का आमच्या बिल्डिंगमधले आम्ही सगळं असं एकत्र फॅमिलीसारखं राहतो ना, त्यामुळे सगळी सगळ्यांनी मुलांनी छान डेकोरेशन केलं होतं आणि सगळ्या ताईंनी असं छान जेवण वगैरे मुलांना वाढलं. पटापट सगळं असं मस्त कार्यक्रम झाला, छोटा का होईना. तर इथे बघा मुलांना ना बाहेर सोफा टाकून दिला होता, तर मुलं देखील जे गिफ्ट्स आणले होते मुलं देखील छान एन्जॉय करत होते. कारण का बड्डेला आहे ना लहान मोठी मुलं असल्याशिवाय आणि एन्जॉय केल्यासारखं ना असं बड्डे वाटत नाही. एकीकडे आमचं जेवण चालू होतं, मुलांचं जेवण झाल्यानंतर आम्ही देखील जेवण करायला घेतलं. तर इथे आहे ना ताईंनी ना पटकन असे पाव वगैरे गरम करून घेतले आणि लगेच आम्ही सगळ्यांना जेवण वाढायला घेतलं. आणि इथे बघा स्वरूपनी आहे ना अजिबात पावभाजी खाल्ली नाही आहे, त्याला फक्त गिफ्ट्स काय आणलेत आणि चॉकलेट वगैरे कोणी काय आणलेले ते सगळे फोडून त्यांनी ते खात होत बसलेला आणि जरासुद्धा त्यांनी पावभाजी टेस्ट केली नव्हती. तर इथे शिशा पप्पांबरोबर अगदी गुणी बाळासारखी बसलेली आहे, पप्पा मला चारा म्हणून, कारण का स्वरूप ऐकत नाही आहे, त्याला फक्त त्याचे फ्रेंड्स आणि एवढा खुश होता. खरं तर मला सुरुवातीला थोडंसं टेन्शन होतं की पावभाजी कमी पडायला नको, शिल्लक राहिली तरी चालेल पण कमी पडायला नको. आणि ती अगदी परफेक्ट प्रमाणात म्हणजे पुरून उरली असं झालं होतं की त्यानंतर देखील चार पाच माणसांची देखील सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर पावभाजी उरली होती. ह्याचं एक समाधान होतं की म्हणजे कुठलाही कार्यक्रम असला ना तर वाटीभर जेवण शिल्लक राहिलं पाहिजे, म्हणजे थोडंसं समाधान असतं की कमी पडलं नाही आहे. आणि जर थोडं जर कमी पडेल ना, कमी पडलं की आपल्याला सतत ते टेन्शन असतं की आपण एवढा कार्यक्रम केला वगैरे, कुठलाही कार्यक्रम असो आणि थोडं कमी पडलं की सारखं टेन्शन येतं, अरे ह्यांना जेवण कमी पडलं आणि आपला कार्यक्रम म्हणजे थोडं चुकल्यासारखं वाटतं. तर आज ते समाधान होतं की म्हणजे परफेक्ट प्रमाणात झाली आणि त्याचबरोबर तिखट मीठ चव देखील चांगलीच होती. तर जेवण झाल्यानंतर सगळ्यांबरोबर फोटो काढले, कारण काय ना केक जरा उशीर आला होता त्यामुळे ना सगळ्यांबरोबर असे फोटोज काढायचे राहून गेले होते. सगळे फॅमिली फ्रेंड्स वगैरेही आमच्या बिल्डिंगमधली छोटी मोठी मुलं सगळ्यांबरोबर फोटो काढले. तर इथे स्वरूप फक्त खेळण्यामध्ये बिझी होता. आणि आता इथे मी काय बोलणार आहे ते नीताताईंनी आधीच सांगितलेलं आहे की फोटो सगळे काढायला थांबलेले आहेत आणि शिशा कशी गोल गोल फिरते, तर बघा तेच मी बोलणार होते आणि ताईंनी ना फोटोमध्ये आणि व्हिडिओमध्ये आधीच सांगितलेलं आहे.
मला माहिती आहे आता ही काय टाकणार आहे ब्लॉग तिच्यावर. आता आता ते बघ आता माझं यश लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
दादा कुठे बसलाय?
दादा दादा माझा आहे, माझा दादा आहे, माझा दादा आहे.
दादा बघ.
हा हा.
शिष्यला नाही घेत आहे.
अय्यो,
शीशाला यश.
जा जा घे, जा बस.
शिष्या तू ये आपली माझ्याकडे.
जा.
शिशूला नाही घेतलं.
ये इकडं. इकडे ये की.
जा काकांकडे तू बस, जा काका.
ये तू आपली, ये ये. तू माझ्याकडे येते ना? शीर्षा आमची आहे. हे बघा,
शिष्याला नाही घेतलं.
ए स्वरूप, स्वरूप माझ्या आहे.
शीर्षा आमची आहे. नाही का नाही?
बस चाललंय.
आहाहा.
आहा आहा डिस्को दिवाने.
आहा. कसं करतो दादा?
आहा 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 हाय ना पिल्लू. आणि पुढे कसं डान्स पुढे?
कसं रे? दाखव डिस्को दिवाने दाखव. दादा कसं करतो?
दादा कसं करतो स्वरूप दादा? असं असं असं.
असं करतो वय.
हा
उई उई. तुला घेऊन ये.
घेऊन जाते मग तू उद्या ये.
माऊला दादाला जाऊ दे,
हा चल. अय्यो
दादाला जाऊ दे.
जाऊ दे
दादाला.
तू पण येणार ना?
दादाला.
तू पण येणार ना?
हा हा चला, हा चला.
हं, हे बघ, निघाले सगळे.
इकडे बरोबर येते ना.
मग विसरली नाही ती मला.
हा खरंच आहे. दादाला घेऊन जाऊ.
मला घे.
मला बी.
या मला मला रे. कसलं म्हणजे जीव म्हणायचं रे दोघांचं. जाऊ मी पिलू.
बाय कर, बाय कर माऊला.
बाय स्वरूप, बाय.
बाय बाय कर, नीट बाय कर.
त्यानंतर माऊबरोबर थोड्याशा गप्पा मारल्या, कारण का माऊ बऱ्याच दिवसांनी आल्या होत्या. आणि माऊ गेल्यानंतर हे बघा स्वरूपने आहे ना सगळे गिफ्ट्स आहे ना, आम्ही इथे जेवण वगैरे वाढताना किंवा जेवण करताना त्यांनी सगळे ओपन्स करून असे सगळा पसारा ठेवला होता. आता दादानी एवढा पसारा केला आहे म्हणून शिशा इथे मम्माला हेल्प करते की मम्मा मी पण तुला थोडीशी मदत करते. आता रात्री अकरा वाजता आमच्या बड्डे बॉयला आठवण झाली की आपल्या बड्डेसाठी मम्मानी पावभाजी केली होती आणि मग ती तो भाजी खात बसलेला, कारण का पाव आता संपले होते. तर इथे बघा शिशाला पण पावभाजी तिला खूप आवडली. मुलांसाठी आहे ना थोडी कमी तिखटच केली होती मुद्दाम, कारण का म्हटलं लहान मुलं वगैरे आहेत. आणि आता बड्डे झाला आहे त्यामुळे स्वरूपने बघा सगळे बलून्स फोडून टाकले, रात्रीच फोडायला लागलेला. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवते, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओ.